नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आज आपल्याला इथं बोंबल्यावालाची शेंग बनवायची बरं का. शेंग अगदी मस्त अशी निसून बिसून घेतलेली पाहू शकता, पाण्यात बी ठेवलेली धुवून धावून. आणि इथं घेतला आहे शेंगदाण्याचा कूट. अगदी झटपट होणारी ही शेंग आहे, अगदी म्हणतात ना 3 मिनटाच्या आतच होणार तयार. इथं बघा 5-6 मिरच्या घेतल्यात आणि ही शेंग तिखट असली तर छान लागते. लसूण टाकलाय पहा आणि एवढं आपल्याला वाटून घ्यायचं आहे आता. अगदीच झटपट होणारी ही शेंग आहे आणि अगदीच टाईम नाही लागत मैत्रिणींनो. हे बघा मस्त असा मिरचीचा खरडा वाटून घेतलेला आहे आणि आता आपल्याला ही शेंग करायची. तुम्ही बोंबल्यावाल म्हणा किंवा बांध घेवडा म्हणा, याला भरपूर नावं आहेत, पण आम्ही याला बोंबल्यावालच म्हणतो. जिरी मोहरी टाकले, छान अगदी तडका आहे का. आता हा खरडा त्याच्यात आपल्याला टाकून द्यायचा आहे बरं का. आपल्याला बनवायची हिरव्या कलरची शेंग बनवायची, मसाला अजिबात टाकायचा नाही आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. आता ही मिरची अगदी छान पद्धतीने चांगली परतून घ्यायची बरं का आणि मीठही टाकून द्यायचं. मीठ टाकलं की आपली मिरची अजिबात ठसकत नाही आहे आणि मिरची चवही चांगली वाढते पहा. त्याच्यानंतर टाकायची ही शेंग. हे बघा आता ही शेंग टाकून देणार, अगदीच खालवर छानपैकी करायची आपल्याला. अगदी थोडी शेंग आहे, मस्तपैकी होणार आणि मस्त चटमटीत तोंडी लावायला खूप छान, अगदी भाकरीबरोबर तर अगदी उत्तम लागते. इथं कूट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता मैत्रिणींनो, पहा बरं मी माझ्या अंदाजाने टाकला आहे, कोणाला किती आवडतो कोणाला किती. 5 मिनटं झाकण ठेवून आपण पुन्हा पाहणार आहे आपली शेंग शिजली का. हे बघा पाण्याचा ते एक थेंब नव्हता टाकला, पण हे वाफेवरच शेंग तयार होती मैत्रिणींनो. आणि वाफेवर शिजवलेलं प्रत्येक गोष्ट अगदी अप्रतिम. हे मिठाचं पाणी झालेलं आहे पाहू शकता तुम्ही. शेंग एकदा चेक करून आपण पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवूया पहा. 1-2 मिनटं झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम कमी करायची आणि पुन्हा पाहिजे आपली शेंग कशी झाली. पाहू शकता शेंग एकदमच मस्त झालेली आहे, शेंग तयार बी झालेली आहे मैत्रिणींनो. आणि रंग बी पहा किती सुंदर दिसतोय. मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ हा तुम्हाला जर आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि आजची ही बोंबल्यावाल्याची शेंग कशी वाटली तेही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. मैत्रिणींनो चला मग उद्या भेटूया आपण. बाय.